सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील बहुतांश भागांमध्ये पुन्हा एकदा पाऊस सक्रिय झालेला आहे. तसेच आज रात्री आणि मध्यरात्री दरम्यान महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये पुन्हा एकदा पाऊस धुमाकूळ घालणार आहे. तर जाणून घेऊयात सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, संपूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये आज रात्री नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरामध्ये मोठा जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह मोठा मुसळधार पाऊस आज रात्री असेल. मध्य महाराष्ट्रात पाहिले असता मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहमदनगर तसेच सोलापूरच्या काही भागात मोठा पाऊस असेल. मात्र सातारा, सांगली, कोल्हापूर या परिसरामध्ये आणि कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज रात्रीला झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भात पाहिले असता विदर्भात देखील पावसाचा जोर आज रात्री वाढलेला पाहायला मिळेल. यामध्ये अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर एकंदरीत सर्वच विदर्भात आज रात्री आणि उद्या देखील पावसाचा जोर मोठा कायम राहिलेला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.